जातनिहाय जनगणनेला केंद्रीय मंत्रिमंडळाचा हिरवा झेंडा, राजकीय श्रेयवादाच्या गर्दीत सामाजिक न्यायाचा मार्ग. नक्की काय आहे सविस्तर बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात lokvrutta News. अखेर अनेक वर्षांच्या प्रतीक्षेनंतर केंद्र सरकारने जातनिहाय जनगणनेला मंजुरी दिली आहे. पंतप्रधान कार्यालयाकडून काल सायंकाळी याबाबत अधिकृत घोषणा करण्यात आली. या निर्णयामुळे देशातील सामाजिक आणि राजकीय वातावरणामध्ये मोठे बदल होण्याची शक्यता आहे. अनेक सामाजिक संघटना आणि मागासवर्गीय समाजासाठी हा निर्णय ऐतिहासिक असल्याचं मानलं जात आहे. तर काही राजकीय विश्लेषक याला आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उचललेले राजकीय पाऊल म्हणून पाहत आहेत. या निर्णयामुळे श्रेयवादी लढाई देखील सुरू झाली असून विविध राजकीय पक्ष या निर्णयाचे शिल्पकार म्हणून स्वतःला प्रोजेक्ट करत आहेत. जनगणनेची गरज आणि महत्त्व काय होतं? तर देशामध्ये स्वातंत्र्यानंतर कधीही जातनिहाय जनगणना ही झाली नाही. त्यामुळे विविध जाती आणि समुदायांची नेमकी सामाजिक, आर्थिक आणि शैक्षणिक स्थिती काय आहे याची अधिकृत आकडेवारी ही उपलब्ध नव्हती. अनुसूचित जाती म्हणजेच एस सी आणि अनुसूचित जमाती म्हणजेच एस टी यांची एकत्रित आकडेवारी मिळत असली तरी इतर मागासवर्गीय म्हणजेच ओबीसी आणि इतर समुदायांची स्वतंत्र माहिती नसल्यामुळे धोरणे आणि विकास योजना तयार करताना अनेक अडचणी येत होत्या. जातनिहाय जनगणनेमुळे आता प्रत्येक जातीची अचूक माहिती ही उपलब्ध होणार आहे. यामुळे सरकारला या बाबींमध्ये मदत होईल, त्या म्हणजे सामाजिक न्यायाची स्थापना होईल. दुर्बल आणि वंचित समाज घटकांची नेमकी स्थिती समजून घेऊन त्यांच्यासाठी योग्य धोरणे आणि योजना तयार करता येतील. विकास योजनांची प्रभावी अंमलबजावणी, कोणत्या भागामध्ये कोणत्या समाजाला मदतीची गरज आहे हे अचूकपणे समजेल आणि त्यानुसार विकास निधींचे वाटप होईल. आरक्षण धोरणाचे योग्य नियोजन, सध्याच्या आरक्षण धोरणांचा आढावा घेत आणि आवश्यक बदल करणे हे शक्य होईल. शैक्षणिक आणि आर्थिक विषमता कमी करणे, कोणत्या जातीमध्ये शिक्षणाचे प्रमाण हे कमी आहे किंवा आर्थिक दुर्बलता आहे हे समजून घेऊन त्या दिशेने उपाययोजना करता येतील. राजकीय श्रेयवाद आणि निवडणुकीचे गणित, केंद्र सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर लगेचच राजकीय पक्षांमध्ये श्रेय घेण्याची स्पर्धा सुरू झाली आहे. सत्ताधारी पक्षाचे नेते याला सबका साथ सबका विकास या धोरणाचे यश म्हणून सांगत आहेत, तर विरोधी पक्षांचे नेते याला त्यांच्या सततच्या मागणीचा विजय असल्याचे म्हणत आहेत. राजकीय विश्लेषक डॉक्टर रमेश पाटील यांच्या मते या निर्णयाचा निश्चितच आगामी निवडणुकांवर परिणाम होईल. ओबीसी आणि इतर मागासवर्गीय समाजाची मोठी लोकसंख्या लक्षात घेता कोणताही राजकीय पक्ष त्यांना नाराज करू इच्छित नाही. त्यामुळे हा निर्णय राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा आहे. काही राजकीय समीक्षक असेही मानतात की या जनगणनेच्या आकडेवारीमुळे निवडणुकीमध्ये जातीय ध्रुवीकरण हे वाढू शकतं. विविध जाती आणि समुदाय आपल्या हक्कांसाठी अधिक आक्रमकपणे पुढे येऊ शकतात, ज्यामुळे सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता आहे.
आता अंमलबजावणीची आव्हाने काय असतील? तर जनगणनेला मंजुरी मिळणे हे पहिले पाऊल आहे. यानंतर सर्वात मोठे आव्हान आहे ते म्हणजे अचूक आणि वेळेमध्ये आकडेवारी गोळा करणे. भारतासारख्या मोठ्या आणि विविधतापूर्ण असलेल्या देशामध्ये प्रत्येक नागरिकाची जात आणि उपजात योग्य प्रकारे नोंदवणं एक जिकरीचं काम आहे. यासाठी मोठ्या प्रमाणात प्रशिक्षित मनुष्यबळाची आणि आधुनिक तंत्रज्ञानाची आवश्यकता भासेल. यासोबतच गोळा केलेल्या माहितीची गोपनीयता आणि सुरक्षा राखणे हे देखील तितकेच महत्वाचे आहे. कोणताही गैरवापर टाळण्यासाठी कठोर नियम आणि सायबर सुरक्षा मानके स्थापित करावी लागतील. सामाजिक कार्यकर्त्यांची यावर प्रतिक्रिया काय आहे? त्या सामाजिक कार्यकर्त्या मेधा पाटकर यांनी या निर्णयाचे स्वागत केले आहे. त्या म्हणाल्या, अखेर सरकारने सामाजिक न्यायाच्या दिशेने एक महत्त्वाचं पाऊल टाकलं आहे. या जनगणनेमुळे वर्षानुवर्षे दुर्लक्षित राहिलेल्या समाजांना न्याय मिळण्याची आशा निर्माण झाली आहे. मात्र याची अंमलबजावणी पारदर्शक आणि निष्पक्षपणे होणे हे आवश्यक आहे. आणि आता पुढे काय? केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंजुरीनंतर आता जनगणना कधी सुरू होईल आणि त्याची प्रक्रिया काय असेल याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. सरकारला हे सुनिश्चित करावे लागेल की ही जनगणना केवळ राजकीय फायद्यासाठी वापरली जाऊ नये, तर खऱ्या अर्थाने सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या मागासलेल्या लोकांना सक्षम बनवण्यासाठी उपयुक्त ठरावी. श्रेयवादाच्या लढाईत सामाजिक न्यायाचा उद्देश हरवला जाऊ नये हीच अपेक्षा सामान्य नागरिक व्यक्त करीत आहेत.
बब्बन, आपको कलेक्टर साहबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.